आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली या तीनही महापालिकेत नेमकं महापौर कोण होणार या संदर्भातली ही ब्रेकिंग न्यूज. आपण अजूनही महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण राजकारणातल्या बातम्या इत्तंभूत उद्याची बातमी आज देणारं एकमेव चॅनेल महाधुरळा यूट्यूब चॅनल आहे, ज्याच्या 93 बातम्या आत्तापर्यंत खऱ्या ठरल्यात. आता वळूया मूळ विषयाकडं. कोल्हापूरचे महापौर कोण होणार? आपण मागच्या व्हिडिओत बघितलं, 3-4 नावं चर्चेत आहेत. रुपाराणी निकम, प्रमोद देसाई, विशाल शिराळे अशी काही नावं चर्चेत आहेत. इचलकरंजीची नावं चर्चेत आहेत. 2 नावं, विठ्ठल चोपडे की तानाजी पवार, या दोघांपैकी एक की अन्य कोणाला संधी मिळणार. आता आपण पाहूया सांगलीचे महापौर कोण होणार. सांगलीचा महापौर निश्चितपणे भाजपचाच होणार, कारण 78 पैकी तब्बल 39 जागा एक हाती घेत भाजपनं आपलं बहुमत सिद्ध केलेलं आहे, म्हणजे बहुमतापर्यंत पोहोचलेलं आहे. फक्त हे एक जागा कमी आहे. शिवसेना आता त्यांच्यासोबत असणार. शिवसेनेच्या 2 जागा त्यांच्यासोबत आहेत, त्यामुळं बहुमत गाठणार. त्या बदल्यात शिवसेनाला उपमहापौर आणि स्थायी समितीचं चेअरमन पद त्यांनी मागितलेलं आहे. दोन्हीपैकी एक नक्की मिळणार हे नक्की आहे. त्यामुळं भाजपचा सांगलीचा महापौर असणार, तो सुद्धा आता खुल्या प्रभागातला. सांगलीचं नशीब की पुन्हा एकदा खुलं महापौरपद इथं आहे. अनेक नावं चर्चेत आहेत, पण त्या चारपैकी साधारणतः एका नावावर एकमत होण्याची शक्यता जास्त आहे. ते नाव आहे धीरज सूर्यवंशी, जे दिलीप सूर्यवंशी यांचा पुतण्या आहे. सांगलीतनं निवडून आले नाही तर तब्बल 8 नगरसेवक त्यांनी निवडून आणलेत, आपली ताकद दाखवलेली आहे. याच ताकदीच्या जोरावर त्यांचा दावा आहे आता महापौरपद देण्याचा. त्यामुळे आता सांगलीचे महापौर, नवीन महापौर धीरज सूर्यवंशी हेच असण्याची शक्यता जास्त आहे. समजा बदल झालाच तर दुसरं नाव चर्चेत आहे ते म्हणजे आवटी, निरंजन आवटी, जे माजी सभापती स्थायी समितीचे जे मिरजेतनं निवडून आणलेत, त्यांनी सुद्धा आपली ताकद दाखवली. तब्बल 5 नगरसेवक त्यांनी पण निवडून आणले आहेत. त्यामुळे निरंजन आवटी हे नाव सुद्धा तेवढ्याच ताकदीचं आहे. त्यामुळं धीरज सूर्यवंशी की निरंजन आवटी या दोन नावात सांगलीचा महापौर ठरणार हे जवळजवळ नक्की आहे. पहिलंच नाव आहे धीरज सूर्यवंशी, त्यामुळे भाजप या नावाला पसंती देईल असं वाटतंय, पण राजकारण आहे, राजकारणात कधी काही होऊ शकतं. त्यामुळे हे नाव जर बदललं तर आवटींचं नाव पुढं होईल. या दोघांचंही नाव बदलायचं ठरवलंच शक्यता नाही. दोघांनाही संधी मिळेल असं वाटतंय. सव्वा सव्वा वर्षे किंवा अडीच वर्षे काहीतरी समझोता होईल, पण पहिलं नाव सूर्यवंशींचं असेल, दुसरं नाव आवटींचं असेल. आणखी दोन नावं चर्चेत आहेत. या नावाशिवाय आणखीन एक नाव आहे अतुल माने आणि संतोष पाटील. ही दोन नावं चर्चेत आहेत महापौर पदासाठी. म्हणजे पहिली दोन नावं आणि नंतरची ही दोन नावं सर्वसाधारण खुलं असल्यामुळं महिलासुद्धा या पदावर दावा करू शकतात आणि ती दोन नावं चर्चेत आहेत. त्यामध्ये स्वाती शिंदे यांचं नाव चर्चेत आहे, आणखीन एक रोहिणी पाटील. ही दोन नावं म्हणजे महिलांच्यामध्ये दोन नावं चर्चेत आहेत, स्वाती शिंदे, रोहिणी पाटील. आणि पुरुषमध्ये नगरसेवकामध्ये चार नावं चर्चेत आहेत, त्यामध्ये दोन नावं एकदम सुपरफास्ट आहेत. सूर्यवंशी एकदम सुपरफास्ट, त्यानंतर आवटी आणि आणखी दोन नावं अतुल माने आणि संतोष पाटील. महाधुरळाचा अंदाज आहे की धीरज सूर्यवंशी किंवा आवटी या दोघांपैकीच एक महापौर होणार. अगदीच राजकारण बदललं, आणखी काय झालं तर नाव बदल होण्याची चिन्ह आहेत, पण चिन्ह सध्या तरी दिसत नाहीत, कारण ताकद या दोघांनी दाखवलेली आहे आणि आता संधीच्या प्रतीक्षेत दोघं आहेत. पाहूया का होते ते. आपल्याला अजून काही महापालिकेतलं महापौर नेमकं कोण होणार, इचलकरंजीचं कोण होणार, कोल्हापूरचं कोण होणार हे हवं असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.